भागवत धर्माच्या मंदिराचा संपूर्ण भारतभर प्रचार केला, प्रसार केला. त्या नामदेवरायांच्या भगवंताशी एकरूप होण्याचा सप्तशतकोत्तर अमृत महोत्सवी वर्ष आज. विठ्ठल. ही सगळी परिभाषा आपली आहे बरं का. आपण आपला म्हणतो की नामदेवराय भगवंताशी एकरूप झाले, त्याला आज सहाशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले. मला कायम प्रश्न असा पडतो की हे आपण आपली व्यवहारातली भाषा वापरतो. नामदेवराय समाजस्थ झाले, ज्ञानोबाराय समाजस्थ झाले, तुकोबाराय वैकुंठाला गेले, नामदेवराय पांडुरंगाशी एकरूप झाले. हे आपली परिभाषा आपल्या परिचयाची आपण वापरतो. मला काय प्रश्न असा पडतो की असं म्हणण्याचं तरी हे उचित आहे का? आज नामदेवराय पांडुरंगाशी एकरूप झाले, ते कधी एकरूप नव्हते होणार. काय होतं, आपली ताकद मर्यादित आहे. आपली रागू नका, आपण फार क्षुद्र आहोत. त्यामुळे आपल्या अनुभवाचं जे आहे ना ते आपण संतांवर लावतो. आम्ही असं म्हणतो, नामदेवरायांनी आज ज्या पंचभूतांमधनं देह आकाराला आला, ती पंचभूत महाभूत ती पुन्हा जिथून आली तिथे विसर्जित केली आणि महाराज पांडुरंगाशी एकरूप झाले. जे अखंड एकरूप होते ते एकरूप झाले, हे म्हणणं कितपत सत्य. ज्ञानोबाची फार गोड म्हणतात. ज्ञानोबाजी म्हणतात, मिळोनी मिळतची असे समुद्री गंगेचे आप तैसे, मी होऊनी मज तैसे सर्वस्वे भगती. ही ज्ञानोबाची जी ओळी आहे ना, की मिळोनी मिळतची असे समुद्री गंगेचे आप तैसे, मी होऊनी मज तैसे सर्वस्वे भगती. अर्जुना, का कशाला भक्ती म्हणायचं? भक्तीची व्याख्या काय अर्जुना? तू देव मी भक्त ऐसे करिता. तुकारामांचे बंधू नाटामध्ये म्हणतात बघा, पुस्तकांचा पाठ एक मागणे ऋषिकेशी नाटक आहे. तू स्वामी मी सेवक, खंडना नको करू यासे. तू माझा स्वामी मी तुझा, पाहता न दिसे करी. दोन पदार्थ आहेत, भक्त आणि भगवंत. या दोघांच्या मधल्या प्रेमाचं नाव भक्ती. ही भक्तीची व्याख्या जुनी आहे.
घाबरू नका का, जुनी म्हणजे परंपरा. का? कारण सगळा भक्ती विचार जो आहे पारंपरिक तो द्वैतावरती आधारला. देव आणि भक्त जर एकमेकापेक्षा वेगळे नसतील तर त्यांच्यामध्ये भक्तीचं नातं संभवतच नाही. ज्ञानोबारायांची व्याख्या वेगळी आहे. ज्ञानोबारायांची व्याख्या अशी आहे, मिळवणी मिळतशी असते समुद्री गंगेचे आप जैसे, मी होऊनी मज तैसे सर्वस्वे भजती. अरे माझ्याशी एकरूप होऊन ज्यांचं चिंतन चालू आहे त्या अवस्थेला नाव आहे भक्ती. भक्ती हे साधन नाही, भक्ती हे साध्य पण नाही, भक्ती अवस्था. मी होऊनी मज तैसे सर्वस्वे भजती, अखंड ऐक्यास पावलो आम्ही. तुकाराम करतात आनंद फार गोड अभंग आहे बघा. निरंजनी आम्ही माती येले गडा अभंगाचं पहिलं चरण आहे. शेवटचं चरण असं आहे, तुका म्हणे आता नाही अहंकार, झालो तदाकार नित्य शुद्ध. ऐक्य आहे, पूर्ण एकरूप आहे. आमच्या ऐक्यामध्ये चिंतन आहे, त्या अवस्थेचं भान आहे. ती अवस्था अहोरात्र अनुभवायला येते, त्या अवस्थेचं नाव आहे भक्ती. ही ज्यांनी अनुभव केला ते नामदेव. म्हणून सुरुवात आपण करतो की अहो हे सोपं नाहीये. आपली भाषा आपण वापरतो आपल्या समाधानासाठी, आपल्याला कळावं म्हणून. अखंड प्रेम हा ज्यांचा स्थायी भाग आहे असे नामदेव आहे. सेवेकरता आपण जो अभंग घेतलेला आहे तो अभंग वैशिष्ट्यपूर्ण आहे. का? तर नामदेवराय त्याच्यामध्ये स्वतःची अवस्था सांगतात. मी कोणत्या अवस्थेमध्ये आहे, किंबहुना आयुष्यभर प्रत्येक क्षण प्रत्येक श्वास मी कोणत्या अवस्थेमध्ये घेतला, मी काय केलं, माझं घर कुठे आहे आणि माझ्या घराचा पत्ता मला कुणामुळे सापडला, असा सगळा प्रपंच नामदेवरायांनी इथे मांडलेला आहे. सेवेकरता जो आपण अभंग घेतलेला आहे तो त्याच्याकरता घेतलेला की नामदेवराय काय तत्व आहे, काय त्यांच्या जीवनाचं सार आहे, त्यांनी जीवन कसं व्यतीत केलं, त्यांनी कार्य कोणतं केलं, त्यांचं चिरंतन निवासस्थान कोणतं आहे.
त्यांना जे घर सापडलं ते आम्हाला का सापडत नाही? आणि महाराजांना त्या घराचा पत्ता देऊन, घराची किल्ली देऊन त्या घरामध्ये स्थिर कुणी केलं? एका अर्थाने नामदेवरायाचं संपूर्ण जीवनचरित्र नामदेवरायांनी एका अभंगामध्ये मांडले. आजच्या भाषेमध्ये सांगायचं तर हे नामदेवरायाचं पाच चरणाचं आत्मचरित्र आहे. हा म्हणून सेवेकरता जो अभंग घेतलेला आहे, लक्षात घ्या, ज्या वारकरी संप्रदायाचे आम्ही पायी आहोत, हा वारकरी संप्रदायाचा पाया म्हणजे आमचा भागवत धर्म. आणि या भागवत धर्माचं परिपूर्ण दर्शन म्हणजे नामदेवरायाचं जीवन. हा जो भागवत धर्म आहे याची व्याख्या महर्षी व्यासांनी करून दिली. महाभारतामध्ये शांती पर्वामध्ये जे नारायणीय उपाख्यान आहे त्या नारायणीय उपाख्यानामध्ये व्यासांनी हा जो भागवत धर्म आहे, हा जो भागवत विचार आहे, एक लक्षात घ्या, आता धर्म या शब्दामुळे हल्ली भयंकर गोंधळ आहे. आम्ही जेव्हा म्हणतो आम्ही भागवत धर्माचे अनुयायी आहोत, याचा अर्थ आम्ही भागवत धर्म विचाराचे पाहिजे. कशाला म्हणायचं भागवत? त्या भागवताची व्याख्या व्यासांनी दोन पद्धतीने केली. महर्षी असं म्हणतात, ज्याला भागवत धर्माचा विचार कळला, ज्याला भागवत धर्माचं सार कळलं, तुकोबारायांनी शब्द वापरायचे ना, मोक्ष तो पहा कसे वाट, अशी अवस्था. तुकोबाराय म्हणतात ना की कुणाला भक्त म्हणायचं? अरे जो मोक्षाची वाट बघतो त्याला भक्त म्हणत नाही, ज्याची भेट व्हावी म्हणून मोक्ष तिष्ठत उभा आहे त्याला भक्त. हरी तैसे हरिचे नाम. हे पहिलं लक्षण आहे भागवतात. पुनरावृत्ती दुर्लभा. महर्षी व्यास युधिष्ठिराला भागवत धर्माचा उपदेश करताना म्हणतात, युधिष्ठिरा, अरे कुणाला भागवत म्हणायचं? भागवताचा विचार काय? भागवताचा गाभा काय? भागवताचं सार काय? भागवताचं सार हे पुनरावृत्ती दुर्लभा. ज्याने भागवत धर्माला जो अनुसरला, भागवत धर्मामधल्या भक्तीचं रहस्य ज्याला कळलं, त्याला मोक्ष ठेवलेला आहे. मोक्ष तो पहा कसे वास, वृद्धी सिद्धी रेशवता त्रास. महाराज म्हणतात नश्वती आस वैष्णव जन. त्याला मुक्तीची आस नाहीये, त्याची भेट व्हावी म्हणून मोक्ष थांबलेला आहे. नामदेवरायांचे पंढरीपर अभंग आहेत ना, ते का नामदेवराय म्हणतात, अहो पंढरीच्या वाळवंटामध्ये, हा शब्द मी त्यांचा आहे म्हणून वापरतो बरं का, तीनवाला होऊन भिक्षेकरी होऊन मोक्ष हिंडत होता. नामदेवराय म्हणतात पंढरीच्या वाळवंटामध्ये, अरे कोणीतरी मला आश्रय द्या म्हणून. तुकाराम म्हणतात ना, भय नाही जन्म घेता मोक्ष सुखा हाणला, तुका म्हणे संता करू निकट सेवेची. नामदेवराय म्हणतात त्या मोक्षाला पंढरी चोरल्यामध्ये कोणी विचारत नव्हतं, शेवटी संतांनी त्याला आपल्या जवळ आश्रय दिला. संतांच्या आश्रयाने जो राहतो मोक्ष तो भागवत. पहिली खूण आहे. दुसरी खूण अशी आहे की ज्ञानोबारायांची पुन्हा ओवी आहे, ते पुरुषार्थ सिद्धी चौथी घेऊन आपला हाती निघाला भक्तिपंथी जगात. अरे ज्याच्या हातामध्ये, ज्ञानोबाराय म्हणतात ना, तळहातावरती करतळी आवळे तैसा हरी, असा ज्याच्या हातामध्ये मोक्ष आहे तो स्वतःला नको, जगाला देण्यासाठी जो कार्यरत बनतो त्याला भागवत म्हणा. नामदेवरायांचे हे जीवन दर्शन आहे. आणि त्याला अखंड परमात्मा प्राप्त आहे असे नामदेवराय त्या भगवंताचं रूप संपूर्ण जगाला कळावं म्हणून पार भूमापर्यंत गेले, हे भागवत दर्शन आहे. आणि म्हणून आमच्या भागवत धर्माच्या भक्तीची दोन अंग आहेत. एकाचं नाव आहे नामचिंतन, दुसऱ्याचं नाव आहे लोकसंगीत. हे दोन्ही जिथे एकवटलं आहे त्याचं नाव नामदेव आहे.